भूक लागली बाबा. शहराच्या एका कोपऱ्यात छोटीशी खोली. प्लास्टिकच्या पडद्यामागे जगणं लपवलेलं. सतीश एक वेल्डर. रोजच्या रोज मिळेल ते काम. काही दिवस चांगले जात, काही दिवस रिकामटेकडे. त्याची साडेचार वर्षांची मुलगी मिश्का, त्याचं संपूर्ण जग. आई तिला लहानपणीच सोडून गेली होती. मिश्काने आई काय असते ते फक्त शेजारच्या घरातून ऐकलं होतं. पण तिला त्याची गरजही वाटत नव्हती, कारण तिच्यासाठी तिचे बाबा म्हणजे सगळं. त्या दिवशी दुपारी काम मिळालं नव्हतं. पिशवीत अर्धी भाकरी, थोडं लोणचं. सतीशच्या मनात विचारचक्र सुरू, रात्री काय खायला द्यायचं? तेवढ्यात मिश्का खेळून आली आणि म्हणाली, भूक लागलीये बाबा, आज आपण हॉटेलमध्ये जाऊ ना? सतीशचं काळीज हललं. मिश्काने पहिल्यांदाच असं काही मागितलं होतं. काही क्षण तो फक्त तिच्या डोळ्यांत बघत राहिला. त्या डोळ्यांत एक निरागस विश्वास होता, बाबा आहे ना, तो काहीही करू शकतो. सतीशने एक हात तिच्या केसांवरून फिरवला, चला जाऊया. तो तिचा हात धरून जवळच्या एका छोट्याशा उपाहारगृहाजवळ गेला. पण हॉटेलच्या दारात उभा राहून खिशात हात घातला, केवळ बारा रुपये.
एका प्लेट पोह्याची किंमत तीस रुपये. त्याचं डोकं गरगरू लागलं, पण चेहरा शांत ठेवला. त्याने तिला हळूच मागे खेचलं आणि म्हणाला, मिश्का, आपण आज देवाच्या घरी जेवायला जाऊ. चल, केवळ बारा रुपये. मिश्काचा चेहरा उजळला. देवाचं जेवण? ती आनंदाने चालत चालत बाबासोबत मंदिराकडे निघाली. त्या मंदिरात रोज सायंकाळी प्रसाद वाटायचा, भात, आमटी आणि एक छोटा गुलाबजाम. सतीशने तिला एक ताट दिलं आणि स्वतः मागे सरकला. ती पंगतीत बसली आणि भुकेल्या प्रेमाने खात होती. सतीश कोपऱ्यात उभा राहून बघत होता, केवळ पाणी पीत.
एका वृद्ध सेवकाने त्याला पाहिलं आणि विचारलं, तुम्ही जेवत नाही का? तो हसून म्हणाला, ती खाऊन घेतली की माझं पोट भरतं.
मिश्का जेवून त्याच्याकडे धावत आली. हातात गुलाबजाम ठेवून म्हणाली, बाबा, हे तुझ्यासाठी. सतीशकडे बघून तिने सहज विचारलं, बाबा, आपण उद्याही देवाच्या घरी जेवायला येऊ? सतीशला डोळ्यातून पाणी आलं. तो हसला, एक अश्रू पुसला आणि म्हणाला, हो ग बाळा, आपल्याला देव दररोज बोलावतो. गरिबी असो की श्रीमंती, बापाचं प्रेम नेहमी पोटासाठी नाही, पण मुलाच्या समाधानासाठी उपाशी राहण्याचं सामर्थ्य असतं.